भाजीला काय करावे सुचत नसेल तर तेव्हा ही बनवा मस्त अशी कढी भजी. नमस्कार, Geetas Veg Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त कढी भजी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसूण पाकळ्या आपल्याला इथे मीठ टाकून हे ठेचून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मिरची ठेचून घ्यायची. ठेचून न घेता मिक्सरलाही तुम्ही वाटू शकता. तर इथे मिरची छान कुटून झाली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. आता मिरची वाटून झाली की दह्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून हे फेटून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे आणि आता एक मोठा चमचा यामध्ये बेसन पीठ टाकून आपल्याला हे मिक्सरने फेटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यात टाकून हे वाटून घेऊ शकता. तर इथे हे दही छान असं फेटून झालेलं आहे. आता आपण याची कढी करून घेऊयात. तर आता इथे कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवायचे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी टाकायची आणि आता यातच कढीपत्ता टाकायचा आहे. जिरे मोहरी छान तडतडून द्यायची आणि मग कढीपत्ता घालायचा आहे. आणि आता यामध्ये वाटून घेतलेला ठेचा घालून घ्यायचा आहे. आता यात पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. आता हळद मिक्स करून झाली की थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता आपण हे फेटून घेतलेलं दही घालून घ्यायचंय. आता यामध्ये लगेचच पाणी ओतून घ्यायचंय आणि हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचंय. आता इथे हे सर्व छान व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. तर इथे कढीला उकळी यायला लागली की थोडीशी हलवत राहायचंय, म्हणजे हे फुटत नाही. आणि आता गॅस बंद करायचा. तर आता इथे आपली कढी छान अशी तयार झाली आहे. आता आपण त्यासाठी लागणारी भजी कशी करायची ते पाहूया. आता गॅस बंद केल्यानंतर यामध्ये दोन छोटे चमचे साखर घालायची. तुम्हाला जर साखर नसेल आवडेल तर टाकू नका.
तर इथे ही अशी आंबट गोड कढी छान लागते. इथे भजी करण्यासाठी एका मोठ्या कटोरीत कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी दीड वाटी बारीक चिरलेला कांदा घेते. यातच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. दोन चमचे ओवा, ओवा मी हातावर चोळून घेतलेला आहे. आता यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे एक बारका चमचा. आता यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. तर दीड वाटी इथे मी बेसन पीठ घेते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता थोडंसं मिक्स करून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं छान असं बॅटर करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने छान असं सैलसर हे पीठ मळायचं, जास्त सैलसुद्धा नाही आणि घट्टही नाही. तर साधारण इथे मला एका ग्लासमधलं इतकं पाणी लागलं, थोडंसं पाणी शिल्लक राहिलं. आणि आता आपली इथे भज्याचं पीठ तयार झालंय. आता आपल्याला ह्याचे लगेच भजी करून घ्यायचे. तर एकीकडे तेल तापायला ठेवलेलं होतं, आता आपण भजी करून घेऊया. तर इथे तेल छान असं तापलेलं आहे. तर असं पाणी थोडंसं शिंपडून पाहायचं, तेल छान असं कडकडीत वाजलं की समजायचं तेल छान तापलं आहे. आता गॅस मध्यम, आता यात लगेचच भजी करून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून इथे आपली भजी टाकून झाली आहेत. आता आपल्याला हे थोडेसे पलटी करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सर्व भजी पलटी करून घ्यायचे आणि मध्यम आचेवरच ही छान अशी खरपूस तळून घ्यायची.
आता एक पाच ते सहा मिनिटानंतर गॅसची फ्लेम फुल करून आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर इथे आणखीन एक चार ते पाच मिनिटानंतर मस्त अशी भजी तळून झाली आहे. आता ही भजी काढून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी खुसखुशीत भजी झाली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व भजी करून घ्यायची. तर आता आपल्याला यामध्ये आपण तयार केलेली भजी टाकून घ्यायची. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कढी आणि ते मस्त अशी आपली कढी भजी तयार झाली. तर अशी गरमागरम कढी भजी नक्की ट्राय करून पहा.